नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माणसाने आपले शिक्षण पूर्णपणे व्यवहारात वापरले पाहिजे, आलमशहा मोमीन. कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी व घाटनांद्रे येथील माध्यमिक शाळेत आज ग्राहक पंचायतचे ग्राहक प्रबोधन पार पडले. याप्रसंगी ग्राहक पंचायतीचे पुणे विभागीय सहसंघटक श्री आलमशहा मोमीन, कवठे महांकाळ तालुका संघटक श्री भगवान पाटील, तासगाव तालुका सहसंघटक श्री प्रदीप जाधव तासगाव, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री अनवर इनामदार, श्री मुबीन मोमीन इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली असून ग्राहक पंचायतने या वर्षीच्या विद्यार्थी ग्राहक प्रबोधनास प्रारंभ केला आहे. या निमित्ताने वरील सर्व ग्राहक कार्यकर्ते तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथील विद्यालयात उपस्थित होते. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार, भगवान पाटील व आलमशहा मोमीन यांनी विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले. सुरुवातीला श्री अनवर इनामदार यांनी ग्राहक पंचायतचे वतीने स्वागत करून विद्यार्थ्यांना ग्राहक संरक्षणाची व सायबर क्राईममध्ये होणाऱ्या दुष्परिणाम यावर मार्गदर्शन केले. तर श्री भगवान पाटील यांनी बाजारात कशाप्रकारे व्यापारी ग्राहकांना फसवतात हे समजून सांगितले. श्री मोमीन यांनी ग्राहक पंचायतीचा इतिहास समजून सांगितला. आपल्या 35 मिनिटाच्या भाषणात त्यांनी ग्राहक चळवळीचे महत्त्व पटवून दिले. ते म्हणाले, प्रत्येकाने आपल्या शिक्षणाचा उपयोग व्यवहारात केला तर फसवणुकांचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात कमी होईल. याचबरोबर अनेक लहान मोठ्या उदाहरणाद्वारे त्यांनी बाजारातील फसवणुकांचे अनेक प्रकार विद्यार्थ्यासमोर मांडले. हा कार्यक्रम दुपारी 11 ते 30 वाजता झाला. तर दुपारी रात्रीचे 2 वाजून 15 मिनिटे वाजता घाटनांद्रे हायस्कूल येथे देखील या कार्यकर्त्यांनी विद्यार्थी ग्राहक प्रबोधन केले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
जनजागृती करण्यासाठी आज शाळेची अपॉइंटमेंट घेतली होती व चेअरमन साहेबांनी आज आम्हाला इथं संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी पोळ साहेबांचं आभार व्यक्त करतो. तसेच त्यांच्या सर्व टीम देखील आज इथे आलेली आहे. मी आज बोलणार आहे ते डिजिटल मार्केटिंगमध्ये व्हॉट्सअपमध्ये आपण जे काही फॉरवर्ड मेसेज करतो किंवा काही चुकीच्या गोष्टी अपलोड झाल्यामुळे मानसिक त्रास होतो, अशा वेळी आपल्याला सायबर क्राईमचा गुन्हा होतो किंवा पैसे लुटले जातात. डिजिटल मार्केटिंगमधनं पैशाची लूट होत आहे. फोनपे, गुगल पे आपण वापरतो, पण कुणी तर OTP द्या, मी तुम्हाला दान दुप्पट करतो. टेलिग्राम, इंस्टाग्राम असे जे प्रकार चालू आहेत त्यातून पैशाची मोठी लूट चालू आहे. असा कोणाच्याबरोबर पैसे जर लूट झाली असेल कोणाची फसवणूक झाली असेल तर त्या वेळी झाले असतील तर त्यांचे तुमचा अकाउंट त्या ज्यांनी तुमचे पैसे वसूल केले त्यांचा अकाउंट नंबर सील केला जातो. त्या पैसे आपल्याला रिटर्न करण्यासाठी कोर्टात आपल्याला अपील दाखल करावं लागते. आपले जेवढे पण पैसे लूट झाले ते आपल्याला कोर्टातून रिटर्न घेता येतात. सेम त्याच पद्धतीने व्हॉट्सअपमध्ये चुकीचा पिक्चर फोटो व्हायरल झाला, तुमच्या मोबाईल आता हॅक करायची सिस्टम व्हॉट्सअपमध्ये चालू झाली, तुमचा मोबाईल हॅक केला जातो आणि तुमच्या मोबाईलमधून इतर घाणेरडे फोटो, पिक्चर, व्हिडिओ सर्वत्र व्हायरल केले जातात. जर मला तुम्ही 20,000 दिले नाही किंवा 1 लाख दिले नाही तर तुमचं नाव बदनाम करेन असा कॉल देखील होतो. अशा वेळी देखील आपल्याला यासाठी देखील शासनानं आहे ना टोल फ्री नंबर दिलेला आहे, 14407 नंबर आहे. अशा वेळी तुमची जर 14407 नंबरला कॉल केला तर तुमच्या व्हॉट्सअपसाठी पोलीस स्टेशनतर्फे दोन तीन टाईपचे ॲप आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात व पुढचा नंबर तुमचा जो हॅक झाला आहे तो हॅकमधून बाहेर काढून दिला जातो. तरी मला समितीने बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी.
आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी आणि आपण सर्व विद्यार्थी, ग्राहक बंधू आणि भगिनींनो, बरेच दिवसापासून, गेल्या 4 वर्षापासून इच्छा होती की एक वेळ तिसंगीला जाऊया, इथली शाळा एकदा जाऊन आपण प्रबोधन करूया. 4 वर्षात आम्हाला योगच आला नाही. तुमच्या गावचे एक आमचे मित्र आहेत सुनील पोळ, तासगावमध्ये नेहमी म्हणायचे, चाचा आमच्या शाळेला एकदा जाऊया, आमच्या शाळेला एकदा जाऊया. पण योग आल्याशिवाय काम होत नाही म्हणतात ना, तो योग आज आला. परवा बापूंना फोन केला आणि त्यांनी आम्हाला त्यांची शाळेमध्ये येण्याची होकार दिला, या, आम्ही आमचे विद्यार्थी तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ. त्या पद्धतीनं आम्ही आज आलो. त्यांनी त्यांची विद्यार्थी, त्यांची शाळा आमच्यासाठी उपलब्ध करून दिली. मी सुरुवातीला त्यांचे आभार मानतो. ग्राहक पंचायतीच्या वतीनं आपणा सर्व उपस्थितांचं स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही ग्राहक पंचायत घेऊन आलोय. बघा, तुम्ही ग्रामपंचायत पाहिली, बरोबर आहे की नाही? तालुका पंचायत पाहिली, त्याला आपण पंचायत समिती देखील म्हणतो. काही गावामध्ये जात पंचायत असते. आज मी जी घेऊन आलोय ती ग्राहक पंचायत आहे. ग्रामपंचायत गावातील लोकांच्यासाठी नागरी सुविधा उपलब्ध करून देते. जात पंचायत आपल्या जातीची लोक जातीचे कायदे आणि नियम व्यवस्थित पाळतायत की नाही इकडे लक्ष देते. आणि तालुका पंचायत ग्रामपंचायतीच्या वरती नियंत्रण ठेवते. आमची ग्राहक पंचायत ग्राहकांना त्यांच्या फसवणुकासंबंधी मार्गदर्शन करते. आम्ही हे सगळं जो करतो हे आम्ही शासनाचं अनुदान कोणतं घेत नाही किंवा तुमच्याकडूनही आम्ही काही घेत नाही. आम्ही स्वखर्चानं जातो, तुमचं हे प्रबोधन करतो आणि निघून येतो आणि आपली अपेक्षा ठेवतो तुम्ही देखील तेच करा. या बाबतीत आम्ही जे तुम्हाला सांगतो हे विनामूल्य विना पैसे घेता तुमच्या पुढच्या माणसापर्यंत पोहोचवावं. कारण मी शहाणा झालो पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, रामदास महाराज म्हटले होते, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जना. पण मी नाहीच बोललो कोणाला, तर मी स्वतःच अक्कल माझ्यापाशी ठेवली तर त्याचा काही उपयोग होत नाही. जर माझी अक्कल मी दुसऱ्याला दिली तर निश्चित माझ्या अकलेमध्ये वाढ होते. प्रत्येक वेळेला बोलताना त्याच्यामध्ये थोडे थोडे माझ्या विचारामध्ये भर पडते आणि माझी बुद्धी वाढते. त्यामुळे मी तुम्हाला देखील विनंती करेन, आता जे काय ऐका ते तुम्ही दुसऱ्याला पोहोचवा. मित्रांनो, ग्राहक हा विषय आहे. ग्राहक म्हणजे नक्की कोण? कोण सांगेल ग्राहक कोणाला म्हणतात? आमच्या सांगितलं आता मित्रांनी, कोण सांगेल तुमच्यापैकी ग्राहक कोणाला म्हणतात? बघा, बाजारात जाऊन पैसे देऊन माल किंवा सेवा खरेदी करून त्या ग्रहण करणारा ग्राहक असतो. ही ग्राहकाची व्याख्या आहे. नुसता माल घेणारा ग्राहक होत नाही.